नमस्कार, मी पंजाब मध्ये काय होईल 7 तारखेला परत ती 8 तारखेला थंडी काय होणार आहे, तेलंगणाकडे जाणार, तेलंगणा कर्नाटककडे जाणार आहे. त्याच्यानंतर 9 तारखेला संपूर्ण तेलंगणातून आंध्र प्रदेश आणि कर्नाटक ह्या तिन्ही राज्यामध्ये तिकडं देखील थंडी होईल. आणि 4 म्हणजे 9 तारखेला बऱ्याच म्हणजे जवळपास केरळपर्यंत ती थंडी जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. आणि बऱ्याच शेतकऱ्याचे असे फोन आहेत, मग यानंतर पाऊस येईल का? तर माझी सर्व शेतकऱ्याला आनंदाची बातमी, 7 तारखेच्या नंतर आपल्या महाराष्ट्रात परत पाऊस काय येणार नाही, उलट थंडीत वाढत जाणार. 7च्या नंतर 8ला आणखीन थंडी वाढेल, 9ला जास्त, 10ला 11, 12, 13, 14, 15, 16, 17 असं जसे जसे दिवस वाढत जाईल तशी तशी थंडी वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. खास करून वीटभट्टीवाले उत्पादक त्यांचे देखील फोन आले, त्यांना एक सांगू इच्छितो की तुमचे जे कामगार आलेत आणि वीटभट्ट्या सुरू तुम्हाला करायच्या तर तुम्ही काय करू शकता, आता 6 तारखेच्या नंतर 7 तारखेपासून तुम्ही सुरू करू शकता वीटभट्टी उत्पादकांसाठी. त्याच्यानंतर काय झालं, द्राक्ष शेतकऱ्याचे फोन आले की आम्हाला फवारण्या स्प्रे करायचे, फवारणी करायची आणि हे ऊन देखील नाही, तर द्राक्षावर फवारणी करायची असेल तर 3 तास ऊन लागतं. तर त्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, 5 तारखेच्या नंतर 6 तारखेच्या नंतर द्राक्ष जिथं जिथं पट्टा आहे तिथं देखील चांगलं सूर्यदर्शन होणार आहे आणि थंडीची चाहूल लागणार आहे आणि धुकं देखील येणार, म्हणून त्यांनी हा अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर हरभरा पेरणाऱ्या शेतकऱ्याचे फोन आले, हरभरा शेतकऱ्या पेरण्यासाठी आनंदाची बातमी की तुम्ही काय करा, 7 तारखेच्या नंतर जशी वापसा होईल तसं तुम्ही काय करा, हरभरे पेरू शकता. गहू शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो की गहू जर पेरायचा असेल तर तुम्ही काय करायचं, 7 तारखेच्या नंतर थंडी येणार आहे, मग तुम्ही गहू देखील पेरू शकता. त्याच्यानंतर राज्यातल्या मकाचे जे काही शेतकरी त्यांना मका पेरायची कोणाला काढायचे तर त्यांनी काढू शकता. सोयाबीनचे शेतकरी ज्यांना सोयाबीन वळी लावून ठेवलेलं ते देखील काढू शकता. 7 तारखेच्या नंतर राज्यात पाऊस काय येणार नाही. 7 तारखेला राज्यातला महाराष्ट्रातला पाऊस म्हणजे सांगायचं झालं तर जवळपास 6 महिने मुक्काम केल्याच्या नंतर 7 नोव्हेंबरपासून निघून जायला तयार झाला आहे आणि निघून जाणार आहे आणि थंडी येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या पुन्हा बऱ्याच शेतकऱ्याचे मला मेसेज आले की आता ह्या 7 तारखेच्या नंतर तुम्ही म्हणता थंडी येणार, मग त्याच्यानंतर पाऊस येईल का? बरेच जण म्हणतात की काय पाऊस येणार आहे. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, 7 तारखेच्या नंतर परत काही पाऊस येणार नाही, थंडीत वाढत जाणार आहे, म्हणून हे लक्षात यायचं.